नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गहू पिकाला पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे, त्याचबरोबर जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी कोणकोणते कॉम्बिनेशन त्यामध्ये वापरले पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम गहू पिकाला जास्तीत जास्त फुटवा येण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर त्यामध्ये खत व्यवस्थापन, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे गहू पेरणी करण्याबरोबरच आपणाला 10-26-26ची एक बॅग किंवा 1840ची एक बॅग आपणाला वापरायची आहे. त्याचबरोबर हे पेरणीबरोबर खत वापरल्यानंतर आपल्याला एक महिन्यानंतर आपल्याला युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश अशा पद्धतीने खताचं व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला पहिली फवारणी कोणती करायची, तर जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी 12-61-0 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप तुम्हाला वापरायचा आहे. त्याचबरोबर खोडकिड्याचं नियंत्रण राहण्यासाठी आपण NACL कंपनीचं कॅनॉन 30 मिली प्रति 15 लिटर पंप वापरू शकता. त्याचबरोबर सिंजेंटा कंपनीचं अलिका 10 ml प्रति 15 लिटर पंप तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये मग आपल्याला जास्तीत जास्त हिरवेगार राहण्यासाठी, त्याचबरोबर चांगली वाढ होण्यासाठी इसाबियन 30 मिली प्रति 15 लिटर पंप किंवा क्वांटिस 30 मिली प्रति 15 लिटर पंप तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला अजून कोणकोणत्या गोष्टी वापरता येतील, तर तुम्ही एखाद्या बुरशीनाशकासुद्धा फवारणी करू शकता. उदाहरणार्थ साफ पावडर 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप वापरू शकता, की जेणेकरून बुरशीजन्य रोगांपासून तुमचा गव्हा पिकाचं संरक्षण होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.